महाराष्ट्र राज्याचे सहकार व संसदीय कार्यमंत्री आज या ठिकाणी आपल्या आडबाईमळा या परिसरामध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आपल्या आडबाईमळ्यातील सर्व नागरिकांच्या वतीने सर्वांचं आपण सहर्ष असं स्वागत करूया. भाऊ, या ठिकाणी आडबाईमळा हा परिसर आहे, ही पूर्वी ओळखलाच जात नव्हता, आम्हाला मोजलंच जात नव्हतं. परंतु दोन हजार सातला तिथे एक लाईटीचा खांब आहे बघा जुना, तिथे एवढीच एक लाईट होती. परंतु दोन हजार सातला आपल्या ताब्यात नगरपालिका आली आणि त्यानंतर मग या स्ट्रीट लाईटी या इंदा आडबाई मळ्यामध्ये लागल्या. त्यानंतर आता हा नवीनच रोड झाला, परंतु लगेच खराब झाला. हा रोड झालाय, आपण बसलोय तो हा डांबरीकरण केल्यामुळे टिकलेला आहे. आमच्या आडबाई मळ्यातल्या लोकांच्या फार मोठ्या काही समस्या नाही आहेत. तिथं समाजाची आमची एक तेरा गुंठ जागा आहे, तिथं अंगणवाडी घरामध्येच भरती. अवघडे मॅडम म्हणून आहेत आणि अनगुटे मॅडम, त्या दोघी इथं अंगणवाडी घेतात, परंतु अवघडे मॅडमच्या घरीच अंगणवाडी भरती. तर आम्हाला एक फक्त आपणाला विनंती आहे की आम्हाला इथे एक सांस्कृतिक भवन, अस्मिता भवन, जेणेकरून तिथं एक आमचं छोटे मोठे कार्यक्रम होतील आणि अंगणवाडी तिथं भरेल आणि एक छोटीशी जिम इथल्या युवकांसाठी आपल्याकडून एक अपेक्षित आहे. आणि दुसरं काय आमचं की लई मोठ्या समस्या नाहीत, इथे एक आरोग्याची समस्या आहे, छोट्या मोठ्या गटर लाईनच्या समस्या आहेत. आता लाईटची तरी व्यवस्था झालेली आहे, अंडरग्राऊंड थोडीफार झाली आहे, पण थोडीफार बाकी आहेत. आमची फक्त एवढी विनंती आहे की आपण छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देऊन, आडबाई मळा हा असा लई मोठा नाही बघ, इथं साधारण सव्वा दोनशे मतदान आहे, परंतु एक ग्वाही देतो तुम्हाला त्या सव्वा दोनशे पैकी सत्तर टक्के मतदान तर आपल्या तुतारीला घडेल अशी मी विनंती करतो. आणि मी भाऊंना विनंती करतो की मार्गदर्शन करावं.
सर्वच उपस्थित आणि सर्व मतदार बंधू भगिनींनो, दिलगिरी व्यक्त करतो, थोडा याला उशीर झाला. एवढे दिवसभर दौरे असतात आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्या बैठका वगैरे चालू असतात, त्यामुळे आता एक आठ दहा दिवस शेवटच्या आता प्रचाराकरता शिल्लक राहिलेले आहेत. आज इथं आल्यानंतर आपण सर्वांनी गणपती रायाचं पण दर्शन मिळालं, आपणही स्वागत सत्कार केला, याबद्दल आपण सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली Congress, राष्ट्रवादी Congress पक्ष, शरदचंद्रजी पवार पक्ष, आम आदमी पार्टी अरविंद केजरीवालची, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, या सगळ्यांच्या वतीनं आणि छोटे मोठे मित्रपक्ष पण आपल्याबरोबर आहेत, अशी सगळ्यांची एक महाविकास आघाडी झालेली आहे. आता दहा वर्ष ह्या राज्यामध्ये सरकार आहे ते आता बदलायचे आपल्याला. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे, हे सरकार आरक्षण न देण्याच्या संदर्भातल्या विरोधामध्ये आहे आणि ह्या सरकारमध्ये आज कुठलाही तळमेळ राहिलेला नाही. आणि कालच्या लोकसभेला बघितलं असेल आपण, एक बदल करण्याची एक दिशा ही मतदारांनी कालच्या लोकसभेला दाखवून दिली. त्यामुळं आपल्याला हा बदल करायचा आहे आणि त्यासाठी तुतारी वाजवणारा जो माणूस आहे तर त्या ह्याच्यासमोर आपल्याकडे असे दोन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स येणार आहेत. असं अजून एक आहे, ते एक नंबरला आणि ते दोन नंबरला आहे. तर याच्यावर चार नंबरला आपलं नाव आहे आणि चार नंबरला आता नवीन त्यांनी पद्धत केली की फोटो पण त्याच्यावर येतो आणि चिन्ह आहे आपलं तुतारी वाजवणारा माणूस, एवढं हे बटन दाबायचं आपण आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. या तालुक्याचा आमदार हा महाविकास आघाडीचा आपल्याला करायचा आहे आणि मला खात्री आहे की इथलं दोनशे सव्वा दोनशे जे मतदान आहे, आत्ताच ह्यांनी सांगितल्याप्रमाणे हे मतदान आपल्याला कसं होईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी करा. इथं सातला नगरपालिका आपल्या ताब्यात आल्यानंतर याच्या सगळ्या सुविधा वगैरे देण्यात आपण केलं, पण अजूनही काही काम आपण इथं तेरा गुंठ जागा आहे, इथं एक चांगलं आपल्याला एक भवन बांधायचं आहे, अंगणवाडीच्या मुलांच्या करता एक शाळेची खोली बांधायची, जिम द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण आता निवडणूक झाल्यानंतर, आता नगरपालिकेत तर काही प्रशासक आहे, बहुतेक जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील, तर त्यावेळेस आपण या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणानं मार्ग काढू. हा आम्ही तुम्हाला शब्द देतो, काही काळजी करायची कारण नाही, ही कामं करून दिली जातील अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. आता इथं आपण बऱ्याच वेळा मागणी केली की महात्मा ज्योतिबा फुलेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा म्हणून, आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं पण आपण बऱ्याच वेळा मागणी केली, कारण हे दोन महायुगपुरुष होऊन गेले की ज्यांनी समाज परिवर्तन करण्याचं काम केलेलं आहे. तर सरकार आपल्या नसल्यामुळे कदाचित त्याचा विचार झाला नसेल, पण तरी आपण त्याचा सातत्यानं पाठपुरावा करणं ही काळाची गरज आहे. इथं सगळा आमचा शिंदे परिवार आहे, हा मोठ्या भाऊंच्या काळापासून हा आपल्या एका विचाराचा परिवार आहे, कधीच वेगळा विचार या भागामध्ये झालेला नाही आणि आता तर सगळेच आपण एकत्र आलेलो आहे, त्यामुळे तोही विषय आता राहिलेला नाही. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान आपण करा. ज्यांनी पवार साहेबाला फसवलं, ज्यांनी पवार साहेबाची गद्दारी केली, ज्यांनी पवार साहेबाला सोडून दिलं, तीच माणसाचा तुम्हाला मतं मागायला येतील. त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही पवार साहेबाला का सोडलं म्हणून. एवढं सगळं तुम्हाला साहेबांनी देऊन सुद्धा तुम्हाला कारखाना दिला, बँक दिली, जिल्हा परिषद दिली, दोन वेळा आमदारकी दिली, राज्यमंत्री पद दिलं, सहा खाती दिली, पालकमंत्री पद दिलं, पुन्हा व्यवसाय करता एजन्सीज मिळवून दिल्या, एवढं सारं देऊन सुद्धा साहेबाला सोडून गेला. काहींचे उद्योगधंदे साहेबांनी उभा केले, त्यांना मदत केली, त्यांना परवानगी दिल्या, त्यांना लायसन्स दिले, त्यांच्याकरता देशाचा कायदा बदलला, ती माणसं साहेबाला सोडून गेली. मला वाटतं ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि ती माणसं फसवून जातात, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ उद्याच्या वीस तारखेला मतदान करून दाखवावी एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपण सगळेजण आला, सगळ्याचं आभार मानतो आणि बैठक संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
पुढची मीटिंग संत.